नमस्कार मित्रांनो, मी रुपेश आणि तुम्ही पाहत आहात 45 marathi. आजचा व्हिडिओ खूपच वेगळा आहे, नेहमीसारखा नाही, कारण आज आपण फक्त मालिकेचा भाग सांगणार नाही, तर त्यामागची मनात खोल जाऊन स्पर्श करणारी वास्तव भावना उलगडणार आहोत. tharla tar mag या मालिकेत आज जे घडलं ते एक कोर्ट ड्रामा नाही, एक चित्तथरारक पत्रकार परिषद नाही, तर एका सत्याच्या लढवय्या जोडप्याचा खराखुरा उठाव आहे, जो अक्षरशः उभं करतो अंगावर शहारे. तुम्ही कधी अशा परिस्थितीत सापडलात का जिथे सर्वांनी आधीच तुमचा दोष ठरवला होता? कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण आजचा विषय फक्त अर्जुन सायलीपुरता मर्यादित नाही, तो आपल्यापैकी प्रत्येकाला स्पर्श करणारा आहे. तर चला सुरू करूया चॅनल सबस्क्राईब करून आजचा खास व्हिडिओ. बेल आयकॉन दाबून पुढील भागाची विश्लेषणं तुम्ही मिळवू शकता. सायली आणि अर्जुन यांच्या भावविश्वातून सुरू होणारा हा भाग अतिशय संवेदनशील आणि आतून हलवून टाकणारा आहे. सुरुवात होते ती एका शांत रात्रीपासून. अर्जुन झोपलेला असतो, पण सायलीला काहीच ठीक वाटत नसतं. मनात एक अस्वस्थता, एक बेचैनी, जणू काहीतरी चुकीचं घडलंय असं तिचं अंतर्मन सांगत असतं, जरी बाहेरून सगळं आलबेल वाटत असलं तरी. हे खरं आहे की कोर्टात सगळं त्यांच्या बाजूने घडलं. प्रतिमावरचे आरोप मागे घेतले गेले, विजय मिळाला, पण सायलीच्या मनात शांतता नाही. ही घालमेल फार काहीही स्पष्ट नसतानाही येते. म्हणजे तिच्या बोलण्यावरून हे लक्षात येतं की प्रतिमा आता बऱ्या आहेत. काका म्हणाले तसे तरीही ती अस्वस्थ आहे. या अस्वस्थतेला अर्थ लावायचा प्रयत्न सायली करत राहते, पण उत्तर मात्र सापडत नाही. ही एक प्रकारे सत्य आणि मनःशांती यांच्यामधला संघर्ष आहे. अनेक वेळा आयुष्यात आपण योग्य गोष्ट करतो, पण आपल्याला समाधान वाटत नाही, आणि सायली याच स्थितीत अडकलेली आहे. इथे अर्जुनचं पात्र अजून उंचावलेलं दिसतं. त्याने फाईल बाजूला ठेवली, सायलीला पूर्ण लक्ष दिलं, तिच्या चेहऱ्यावरून वाचलं की काहीतरी बिनसलंय. ही एक नात्यातली सौंदर्यपूर्ण जागा आहे मित्रांनो, जेव्हा संवाद फार कमी होतो पण समजून घेणं अधिक होतं. अर्जुन तिचा हात धरतो, तिला कुठेतरी सोबत यायला सांगतो, पण नेमकं कुठे ते सांगत नाही. ही छोट्याशा गोष्टीमधून त्याच्या प्रेमाची आणि काळजीची खोली कळते. एक प्रकारे तो तिच्यासाठी एक मानसिक विसावा शोधत आहे. समांतर चालणारी गोष्ट म्हणजे damini देशमुखने घेतलेली पत्रकार परिषद. हे दृश्य म्हणजे कथानकाला एक वेगळं राजकीय, सामाजिक आणि कायदेशीर वळण देणारा टप्पा आहे. ही परिषद केवळ बातमी देण्यासाठी नाही, तर एक प्रकारे जनमत घडवण्याचं राजकारण आहे. दामिनीने sakshi आणि महिपतला समोर आणलं. महिपतचा नम्र अवतार, साक्षीचा निर्दोष चेहरा, या सगळ्याचा उद्देश एकच होता, म्हणजे वात्सल्य आश्रम केसमध्ये अर्जुनच चुकीचा आहे हे दाखवणं. इथे एक खूप महत्त्वाचा मुद्दा उलगडतो की damini स्वतः हाही गुन्हेगारांना मदत करत आहे हे तिला माहीत असूनही. महिपत आणि साक्षीची पार्श्वभूमी आपल्याला माहीतच आहे. त्यांच्यावर संशय आहे, त्यांच्या वर्तनावर शंका आहे, पण तरीही damini त्यांच्या पाठीशी उभी राहते. तिचं म्हणणं असं आहे की नातं कितीही जवळचं असलं, गुन्हा पाठीशी घालू नका. पण विरोधाभास असा की हे सांगणारी व्यक्ती स्वतः गुन्हेगारांचाच बचाव करत आहे.
प्रेस कॉन्फरन्समधील दामिनीचं भाषण खूप हिशोबाने लिहिलेलं आहे. ती सुरुवात करते नात्यांपासून, की आपण आपल्या माणसांसाठी काहीही करतो, पण कायद्याच्या चौकटीत राहणं गरजेचं आहे. तिचं हे भाषण भावनिक बाजूने लोकांना भिडणारं असलं तरी यातून ती अर्जुनवर सरळ आरोप करते की तो सासऱ्याचा बचाव करतोय म्हणून कायद्याचं उल्लंघन करत आहे. पण हे बोलताना ती स्वतः काय करते आहे याचा तिला विसर पडत आहे. इथे लेखकाने एक फारच जिव्हाळ्याचा प्रश्न उपस्थित केला आहे. तुम्ही न्यायासाठी लढता की तुमच्या जवळच्या व्यक्तीसाठी? आणि ही लढाई सायलीच्या मनातही सुरू आहे. तिला वाटतंय की कोर्टात जे काही झालं ते जरी कायद्याच्या दृष्टीने योग्य असलं तरी मनाच्या पातळीवर काहीतरी गहीर गडबडलंय. आणि त्याचवेळी दामिनीसारखे लोक कोर्टाच्या बाहेर एक वेगळंच चित्र उभं करत आहेत, जे खोटं असूनही समाजाला खऱ्यासारखं वाटतं. सत्य, नातं, कायदा आणि जनमत यांच्यातील सीमारेषा किती लवचिक आहे हे इथे प्रकर्षाने जाणवतं. अर्जुन आणि सायली जरी खरं बोलत असले आणि सगळं प्रकरण सगळ्यांसमोर उभं करण्याचा प्रयत्न करत असले तरी दुसरीकडे damini, Mahipat आणि sakshi लोकांच्या समोर वेगळंच वास्तव उभं करत आहेत. ही लढाई केवळ कोर्टात चाललेली नाही, ती मनामनात सुरू आहे. आणि इथेच ही गोष्ट या मालिकेचा भाग एका भावनिक उंचीवर घेऊन जाते. सुरुवात होते ती दामिनीच्या जोरदार पत्रकार परिषदेतून. ती अर्जुनवर आरोप करते की अर्जुन न्यायासाठी लढत नसून फक्त आपल्या सासऱ्याला वाचवण्यासाठी कोर्टात उभा आहे. ती कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट या मुद्द्यावर बोट ठेवते. तिच्या म्हणण्यानुसार अर्जुन जरी वकील असला तरी तो सासऱ्याला वाचवण्यासाठी व्यक्तिगत नातं आणि प्रोफेशनल जबाबदारी यांचं भान हरपलाय. ही एक धोकादायक ठिणगी आहे जी तिच्या भाषणात वारंवार दिसते. damini इतकी खाली घसरते की ती अर्जुनचं वैयक्तिक आयुष्यही उघडं पाडते. अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज ही गोष्ट ती उगाळते आणि असा दावा करते की जो माणूस आपल्या कुटुंबाशी वर्षभर खोटं बोलू शकतो तो कोर्टात सत्य मांडू शकतो का? इथे ती केवळ अर्जुनवर नव्हे तर त्याच्या मूल्यांवर, नात्यांवर, विश्वासार्हतेवर आणि चारित्र्यावर आघात करते. दर्शकांनो, दामिनीचा खरा हेतू इथे स्पष्ट होतो. केस जिंकणे नव्हे तर अर्जुनला हरवणे. ती पत्रकारांच्या भावना खेचून आणते, त्यांना अर्जुनविषयी शंका वाटावी इतपत सगळं नाट्य सादर करते. तिचं बोलणं तसं आत्मविश्वासपूर्ण आहे, पण ते खोट्याच्या पायावर उभं आहे. हीच तिची मोठी चूक आहे. ती सत्य मांडत नाही, ती कथा तयार करत आहे. आणखीन एक धक्कादायक टप्पा म्हणजे damini अर्जुनचा जुना व्हिडिओ पत्रकार परिषदेमध्ये सादर करते, जोशी वकिलांना मारतानाचा. हा व्हिडिओ पूर्वीचा असतो आणि त्यामागची पार्श्वभूमी सर्वांना माहीत नाही, पण damini पत्रकारांसमोर तो एक प्रूफ ऑफ व्हायोलन्स म्हणून दाखवते. इथे ती पुन्हा एकदा कंटेक्स्ट लपवते.
ती हे जाणून असूनही की जोशी वकील चुकीचे होते, त्यांनी सायलीवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला होता. अर्जुनचं वागणं फक्त त्यांना रोखण्यापुरतं होतं. ती फक्त व्हिडिओचा हिंसक भाग पुढे करते. महिपत आणि साक्षी यांच्यातले संवाद स्पष्ट करतात की damini आता त्यांच्या हातातली प्यादं झाली आहे. महिपत दामिनीच्या चतुराईचं कौतुक करतो, तर sakshi फक्त अर्जुनचा पराभव पाहू इच्छिते. त्यासाठी ती कोणत्याही थराला जाण्यास तयार आहे. damini साक्षीला बोलण्यास उद्युक्त करते आणि एक अत्यंत हृदयद्रावक नाट्य घडवत जाते. ती साक्षीच्या मानसिक तणावाचा उल्लेख करते आणि पत्रकारांना भावनिक करत साक्षीला बोलायला भाग पाडते. sakshi मग भावनात्मक भाषण करत म्हणते की अर्जुनने तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तिचं स्वप्न तोडून टाकलं आणि केवळ स्वतःच्या सासऱ्याला वाचवण्यासाठी तिला बळीचा बकरा बनवलं. पण खरी गोष्ट काय आहे हे प्रेक्षकांना माहीत आहे. वास्तविक गुन्हेगार साक्षीच आहे. तिनं आपल्या लालसेपोटी वात्सल्य आश्रमाची जमीन हडपण्याचा प्रयत्न केला आणि एक निष्पाप व्यक्तीचा बळी घेतला. arjun फक्त न्याय मिळवून देण्यासाठी लढतो आहे, केवळ सासऱ्याच्या प्रेमापोटी नव्हे तर सत्याच्या बाजूने. त्याच वेळेस arjun आणि सायली मंदिरात गेलेले असतात. हा प्रसंग फारच शांततादायक आणि शक्तिशाली आहे. सायली देवीसमोर प्रार्थना करते की न्याय होवो आणि मधुभाऊंसारख्या निष्पाप व्यक्तीला शिक्षा न मिळो आणि साक्षीला म्हणजे एका गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीला तिच्या कर्मांची फळं मिळो. arjun आणि सायली एकत्र नमस्कार घालतात. त्यांच्या हातात तलवार नाही पण श्रद्धा आहे. त्यांच्या भावना खऱ्या आहेत, त्यांचे हेतू निर्मळ आहेत. इथे स्पष्ट होऊन जातं की damini, Mahipat आणि sakshi हे तिघं मिळून खोट्या गोष्टींचा ढीग रचत आहेत, तर arjun आणि सायली त्या ढिगात गाडलेल्या रस्त्याला सत्यात उतरवत आहेत. त्या ढिगाऱ्यातील सत्याला वर आणण्याचा प्रयत्न करत आहेत. दोघांच्या प्रवासातली ही तीव्रता, विरोधाभास आणि नैतिक संघर्ष हीच कथा अधिक गुंतागुंतीची आणि परिणामकारक बनवते. प्रेसमधील काही पत्रकारांमध्ये एक वेगळी जागृती होते. त्यांना जाणवतं की दामिनीने जे काही दाखवलं त्याला दुसरी बाजूही असू शकते. सोशल मीडियाचा काळ आहे आणि व्हिडिओचं खरं स्वरूप नेहमी दृश्यात नसतं, काही वेळा ते छुपं असतं. काही पत्रकार विचार करू लागतात आणि विचारूही लागतात की हे खरंच आहे का? जोशी वकिलांना मारण्यामागे कारण काय? आणि इथे damini पुन्हा एकदा खोटं सांगते. arjun हार सहन करू शकत नाही म्हणून मारलं. दामिनीने खोट्याचं जे जाळं विणलं आहे ते आता इतकं पसरलेलं आहे की त्यातून सत्य बाहेर पडणं कठीण झालं आहे. पण अर्जुनचा प्रयत्न हा खोट्याचा भस्मासूरच स्वतःचा नाश करेल यावर विश्वास ठेवून सुरू आहे. सायलीच्या मनात भीती आहे, पण तिचं हृदय प्रामाणिक आहे. तिच्या प्रार्थनेत एक भावनिक सच्चाई आहे. ती न्यायासाठी धडपडत असलेल्या अर्जुनवर आणि त्यांच्या सासऱ्यांवर पूर्ण विश्वास ठेवते. तिच्या प्रार्थनेतून हे स्पष्ट होतं की केवळ एक केस नाही, हा संघर्ष आहे सत्य आणि स्वार्थामधला.
या सर्व घडामोडींचा शेवट काय होईल हे अजून ठरायचं आहे. पण हे नक्की की दामिनीने ज्या प्रकारे स्वतःच्या वकिलाला आणि समाजातील स्थानाला हरवून खोट्याच्या बाजूने उभं राहण्याचा निर्णय घेतलाय, त्याचा परिणाम मात्र तिच्यावरच होईल. कारण खोटं कितीही मोठं असलं तरी सत्याच्या तेजासमोर त्याचा टिकाव लागत नाही. आता प्रश्न एवढाच, अर्जुन हे सिद्ध करू शकेल का? तसंच सायली त्याचं बळ बनून उभी राहील का? प्रेक्षकांना पुढचे काही भाग या सगळ्याच्या उकल पाहण्यासाठी खिळवून ठेवतील यात शंका नाही. सुरुवात होते साक्षीच्या आक्रोशातून. मी काहीच केलं नाही हे तिचं विधान पुन्हा एकदा तिच्या अश्रूंमधून येतं. पण ही आसवांची कथा आता खरी वाटत नाही, कारण साक्षी बोलते तेव्हा ती मान हलवते, डोळे आणि तोंड झाकते. हे सर्व कृत्रिमतेचे संकेत देणारे आहेत. तिच्या मनातील खोटेपणाचा थोडा थोडका उलगडा दर्शकांपुढे होतो, पण पत्रकार मात्र अजूनही तिच्या नाट्याकडे संवेदना दाखवतात. damini इथे एका खुबीने खेळी खेळते. फरफट होत नाही, ती केली जाते मुद्दामून, असं जाहीरपणे ठासून सांगते. याच क्षणी तिच्या आवाजाचा सूर इतका चढतो की बाजूला बसलेली साक्षी डोक्यावर हात ठेवून बसते. यातून सायकॉलॉजिकल गोंधळ दिसतो. खरं बोलणारी साक्षी एकीकडे अस्वस्थ आहे आणि तिचा वापर करणारी damini दुसरीकडे प्रचंड आत्मविश्वासात गरजत आहे. ही एक राजकीय मानसिक नियंत्रणाची व्याख्या आहे, जेव्हा नेता आपल्या अनुयायांना अगदी भांडवल बनवतो. दामिनीचे संवादही एक रणनीती असते. तुमच्या बायकोचं असं झालं असतं तर? हा प्रश्न ती पत्रकारांना विचारते. तिचा हेतू स्पष्ट आहे. भावनांवर खेळून, व्यक्तिनिष्ठ दृष्टिकोनातून गोष्ट मांडून वास्तविक कायद्याच्या मुद्द्यांना गोंधळात टाकणं. महिपतचं एक आगळं नाटक इथे घडतं. तो स्वतःला एक गरीब, दुखवट्यातील बाप म्हणून सादर करतो. त्याचं बोलणं, माझी मुलगी मोठा बिल्डर व्हावी म्हणून मी तिला जमिनीचा तुकडा दिला, हे ऐकताना प्रेक्षकांना आधीपासून माहीत असलेलं त्याचं खोटेपण आणि स्वार्थ जाणवतं. तरी पत्रकार त्याच्या पसरट भावनांना प्रतिसाद देतात. हे समाजाच्या मनोधोरणीवर बोट ठेवणं आहे. खरं काय आहे हे माहीत असूनही भावना वरचढ ठरत आहेत. इथेच कॅमेरामध्ये सगळं रेकॉर्ड होतंय हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. दामिनीला माहीत आहे की न्यायालयात पुरावे लागत असतात, म्हणूनच तिचा संवाद, साक्षीचं रडणं, महिपतचं पाणी देणं हे सगळं मुद्दाम दृश्यात्मक पुरावे निर्माण करणं आहे. पॅरलली मंदिरात सायली आणि अर्जुनचं दृश्य हे या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर एक शांततेचं पण ठाम निश्चयाचं प्रतीक आहे. सायलीने देवीसमोर नवस घेतलेला, 10 दिवस एकदाच जेवण, तेही मिठाशिवाय. हे तिचं स्वतःचं बलिदान आणि आंतरिक शक्तीचं प्रकटन करणं. हे दृश्य भावनिकदृष्ट्या खूप ताकदवान आहे, कारण त्यात कोणताही आक्रोश नाही, पण एका निःशब्द निर्धाराचा हुंकार आहे. अर्जुनला तिचा हा नवस खटकतो, पण तोही तिच्या श्रद्धेचा आदर करतो.
मंदिर आणि पत्रकार परिषद ही दोन परस्पर विरोधी जागा आहेत. एकीकडे भक्ती, तडजोड आणि आत्मशुद्धी आहे, तर दुसरीकडे खोटं, गोंधळ आणि माध्यमांचा गैरवापर आहे. ही मांडणी सूक्ष्मपणे प्रेक्षकांच्या मनात चांगल्याचा आणि वाईटाचा फरक बिंबवते. मग एक महत्त्वाचा मोड. damini तिच्या ओळखीच्या पत्रकाराला लाच देऊन अर्जुनला अडचणीत आणण्यासाठी पत्रकार परिषद तयार करत आहे. इथे ती लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा विकृत उपयोग करत आहे. पत्रकार जेव्हा मंदिराबाहेर अर्जुनला घेरतात, तेव्हा ते प्रश्न विचारतात जे पूर्वनियोजित, दामिनीने ठरवलेले असतात. तुमच्या सासऱ्याला वाचवायला तुम्ही कोर्टात आहात का? तुमच्याकडे अजून पुरावे का नाहीत? दामिनीच्या समोर टिकाल का? हे सर्व प्रश्न अर्जुनला गोंधळवणारे आणि त्याच्या नैतिक भूमिकेला संशयास्पद बनवणारे असतात. पत्रकारांनी या पद्धतीने अर्जुनच्या विरोधात वातावरण निर्मिती करणं म्हणजे माध्यमांची पारदर्शकता हरवत चालली आहे. अर्जुनला अचानक इतक्या पत्रकारांचा सामना करावा लागतो, हे त्याच्यासाठी मानसिक आघातासारखं असतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर दामिनीचा चेहरा, तिने कोपऱ्यात उभं राहून स्मितहास्य करत स्वतःला जिंकल्यासारखं समजणं, ही तिची आत्ममग्नता आणि सत्ता हव्यास दाखवते. तिला वाटतं की अर्जुनचा पराभव केवळ कोर्टातच नाही, तर समाजाच्या नजरेतही ती साध्य करू शकते. पण दुसरीकडे सायलीचा धीर, अर्जुनचा संयम आणि त्याचं सत्यावर असलेलं खरं प्रेम, सत्याबद्दलचा विश्वास प्रेक्षकाला आश्वासक वाटतो. सायली अर्जुनला सांगते, आपण शेवटच्या टप्प्यावर आहोत आणि हे खरं आहे. आता कथा त्या बिंदूकडे सरकत आहे जिथे सत्य आणि अपप्रचार, श्रद्धा आणि फसवणूक यांच्यातला अंतिम संघर्ष घडणार आहे. एकंदरीत हा भाग सामाजिक, मानसिक, कायदेशीर आणि भावनिक स्तरांवर खूप खोलवर प्रभाव टाकतो. दामिनीचा हेतुपुरस्सर संवाद, साक्षी महिपतच्या भावनांवर केलेलं राजकारण, सायलीचं आत्मबलिदान व श्रद्धा, पत्रकारितेचा गैरवापर व माहितीचा खेळ, अर्जुनचा अचानक आलेल्या आघाड्यांवरचा संयम, या सगळ्या घटकांनी हा भाग म्हणजे एक सघन आणि गुंतवणारा संघर्ष बनतो, जिथे उघडपणे कोणी जिंकलं नाही, पण मनाच्या खेळात सारेच बळी ठरत आहेत. ही गोष्ट जशी पुढे सरकते तशी ती एका निर्णायक वळणावर येऊन पोहोचते, जिथे फक्त कायदा नाही, तर सत्य, नाती आणि समाजाच्या नजरेत टिकून राहण्याची लढाई सुरू होते. या प्रसंगात सगळं काही एका उंचावलेल्या नाट्यबिंदूवर घडतंय. अर्जुन जेव्हा काही बोलायचा प्रयत्न करतो, पण पत्रकार त्याला सतत खोडतात. हा प्रसंग मला वाटतो केवळ एक संवाद किंवा प्रेस कॉन्फरन्स नसून एक युद्धभूमी आहे. इथे शस्त्र म्हणजे शब्द, पुरावे आणि मनोधैर्य आहे. सायलीचा प्रवास इथे फार महत्त्वाचा ठरतो. ती येते, ती हातात पूजेची थाळी घेऊन येते. शांत पण ठाम आवाजात सर्व पत्रकारांचा सामना करते.
ती एकटीने जबाबदारी घेत म्हणते, मी देते तुमच्या प्रश्नांची उत्तरं. हे वाक्य खूप काही सांगून जातं. तिचा आत्मभान, आत्मविश्वास आणि अर्जुनबद्दलचा विश्वास. सायलीचा तो डायलॉग, आमच्यासाठी हा फक्त एक महिना नाही तर त्या महिन्यातले 30 दिवस आहेत, फार सूक्ष्म आणि प्रभावी आहे. कारण यात ती फक्त वेळेचा उल्लेख करत नाही, तर त्या प्रत्येक दिवसात जे काही घडलं ते किती मोलाचं आहे हे ठसवत असते. सत्यासाठी लढताना कितीही वेळ लागला तरी प्रत्येक क्षण महत्त्वाचा असतो हे ती जाणते. त्यावर पत्रकार जेव्हा म्हणतो की काही दिवस गेले, उरलेल्या दिवसात तुम्ही काय पुरावे सादर करणार, तेव्हा अर्जुन बोलू लागतो, पण पुन्हा तोच खोडा. पैशाच्या जोरावर चालणारा पत्रकार आरोप करतो की तुम्ही एका निर्दोष मुलीवर आरोप केलाय, तिच्या अब्रूच्या नुकसानीची जबाबदारी कोण घेणार? यावर सायलीचा संताप अगदी योग्य आहे. ती एक स्त्री म्हणून बोलते आणि स्पष्ट शब्दात सांगते, तुम्ही निर्दोष म्हणताय पण ती मुलगीच खोटी आहे. ही गोष्ट बोलणं सोपं नसतं, पण सायलीला त्याचं गांभीर्य कळतं. ती म्हणते, स्त्री म्हणून सांगते, साक्षीसारख्या मुलीचं स्त्री जातीला काळीमा फासण्यासारखं आहे. ही तक्रार व्यक्तिशः साक्षीबद्दल नसून त्या प्रकारच्या चुकीच्या प्रवृत्तीबद्दल आहे ज्यात स्वतःचा अपराध झाकण्यासाठी दुसऱ्याची प्रतिष्ठा उद्ध्वस्त करत असतात साक्षीसारखी लोकं. अर्जुनही मग यात सामील होतो. त्याची भाषा वकिली आहे, पण त्याचं मन वडीलधाऱ्यासारखं समजूतदार. तो विचारतो, तुम्ही ठरवून टाकलत की साक्षी निर्दोष आहे, पण ज्यांनी आयुष्यभर हजारो निराधार लोकांना आधार दिला त्यांचं काय? त्यांच्यावर खोटा आरोप झाला, त्यांचं नुकसान कोण भरून काढणार आता? हे प्रश्न केवळ कोर्टात सादर होणारे मुद्दे नाहीत, हे मानवी मूल्यांचं प्रतिबिंब आहेत. आता एक गोष्ट अजून एका वळणावर येते. जेव्हा अर्जुनवर जोशी वकिलाला मारहाण केल्याचा आरोप होतो, त्यावर तो जे उत्तर देतो ते त्याच्या व्यक्तिमत्वाचा दुसरा पैलू दाखवतं. तो गोंधळून जात नाही, उलट तो पुराव्यांचं गठ्ठ पुढे करत म्हणतो, जोशी वकील डिग्रीने वकील आहे पण वृत्तीने नाही. तो सगळ्या वकिलांवर काळीमा आहे. हे बोलणं म्हणजे एक खुलाच आरोप आहे, तर एक विद्रोह आहे त्या भ्रष्ट व्यवस्थाविरुद्ध जी कायद्याच्या नावावर अन्याय करते. तो पुरावे पत्रकारांना देतो आणि म्हणतो, हे वाचा आणि ठरवा मी चुकतोय की बरोबर आहे. हे फार दमदार आहे मित्रांनो, कारण इथे तो आपल्या निष्पापपणाचं ओझं कोणावर लादत नाही, तर समाजानेच ठरवावं अशी मोकळीक देतो. हे त्या माणसाचं बळ आहे ज्याच्या हातात खरंच काहीतरी सिद्ध करणार आहे. सायली त्याचबरोबर अर्जुनच्या पाठीशी उभी राहते, केवळ पत्नी म्हणून नव्हे तर साथीदार म्हणून. तिचं वाक्य, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कधीच कुठली केस हरत नाहीत, हे डायलॉग नाहीत तर एक श्रद्धा आहे. आणि त्यातलं खरं वाक्य, ज्याचा लढा सत्याचा असतो त्याला हरण्याची भीती नसते. या सीनमधून एक गोष्ट फार स्पष्ट होते की सत्याच्या लढ्याला जास्त शब्दांची, गोंगाटाची किंवा प्रचाराची गरज नसते. त्याला फक्त दोन गोष्टी लागतात, ठाम मन आणि योग्य वेळेवर योग्य बोलण्याची ताकद.
हा भाग केवळ नाट्यमय नाही तर प्रेरणादायी आहे. तो आपल्याला प्रश्न विचारतो, आपणही कधी कोणावर आरोप करताना एवढंच विचार करतो का की त्याच्या आयुष्यावर त्याचा काय परिणाम होईल? आणि आपण कधी अशा सत्यासाठी लढलो आहोत का जिथे सगळे विरोधात असूनही आपल्याला हार मानायची नव्हती? ही गोष्ट आता एका निर्णायक टप्प्यावर आहे आणि हे स्पष्ट आहे, आता सत्य एकटं नाही आहे. त्याच्या पाठीमागे अर्जुन आहे, सायली आहे आणि आत्ता पुरावेही आहेत. आजचं सत्य कुठे ना कुठे तुमच्याही मनात हलकंसं हलवून गेलं असेलच. सायलीचा आत्मविश्वास, अर्जुनचा धाडसी पवित्रा आणि पत्रकारांपुढे दिलेली ठाम उत्तरं या सगळ्यातून एक गोष्ट पुन्हा अधोरेखित होते. सत्य बोलण्याची ताकद जेव्हा येते जेव्हा आपलं मन स्वच्छ असतं. मित्रांनो, अशाच धगधगत्या क्षणांची, आपल्या मनाला भिडणाऱ्या संवादांची आणि अस्सल विश्लेषणांची भेट घ्या दररोज फक्त तुमच्या 45 marathi चॅनलवर. आजची तारीख आहे 19 जुलै 2025 आणि आजचा व्हिडिओ होता काहीसा हटके. जर तुम्हाला हे विश्लेषण भावलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. मी रुपेश, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत आठवण ठेवा, tharla tar mag फक्त एक मालिका नाही, ते आपल्या सगळ्यांच्या भावनांचं प्रतिबिंब आहे. धन्यवाद.